ऐकलाय अभिजित. सुंदर फटका, चेंडू जरा स्क्वेअर लेग पंताच्या डोक्यावरून जातो, चेंडू हवेत आहे. अतिशय सुंदर फटका पाहायला मिळाला वेळापूरच्या क्रीडा रसिकांना. अतिशय देखणा फटका, सूर्यकुमार यादवची आठवण करून दिली अभिषेक याने. चेंडू गुडघ्यावर बसत चेंडू गेलाय स्क्वेअर लेग पंताच्या डोक्यावरून सीमारेषेच्या बाहेर. अतिशय सुंदर चेंडू, चेंडू गेला लेगच्या बाजूनं, पाहतोय धावाची संधी आणि बापू मुंगुसकर धावबा. चांगला चेंडू, चेंडू बॅट खाली घेतोय, चेंडू येतोय आणि हा खणखणीत चौकार संघ. चांगला चेंडू, चेंडू फुलटा, चेंडू तो लेगच्या मिड विकेटच्या बाजूनं राऊंड विकेट मारा करतोय मतीन. आपटून टाकला चेंडू, चेंडू तो मिड विकेटच्या बाजूनं, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय. अतिशय सुंदर देखना फटका, चेंडू येतोय मिड विकेटच्या बाजूनं. इंद्रजीत चांगला आपटून टाकला चेंडू, चेंडू गेलाय मिड विकेटच्या बाजूनं. इलेव्हन पिलीव संघ चेंडू बॅट खाली घेतोय, चेंडू तो लॉंग ऑन लॉंग ऑफच्या बाजूला, चेंडू खाली क्षेत्ररक्षक घेतोय आणि जे सुंदर फटका, तितकाच चेंडू हवेत आहे, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय आणि हा झेल. चांगला चेंडू, खराब चेंडू आणि या चेंडूवर अतिशय सुंदर आणि देखना फटका आणि आपटून टाकलेला चेंडू, चेंडू तो मिड विकेटच्या बाजूनं, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय आणि झेल बा. सत्तावीस धावाचं आव्हान. चांगला चेंडू, चेंडू बॅट खाली घेतो, चेंडू हवेत आहे आणि चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतो. तीन वेळा झेल. चांगला फटका, हेलिकॉप्टर शॉट आणि हा चौकार, चौकार बनावा लागेल. प्रेक्षकाकडून आवाज येतोय. सुंदर फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतो बापू मुंगुसकर. अतिशय सुंदर चेंडू आणि चेंडू फटकून मारला, हवेत चेंडू जातो, चेंडू.